Hello everyone, welcome to Global Online Marathi platform. This is Professor Swati Patil and today we are going to study about Maharashtra SET Exam 2025. ठीक आहे, आजच्या सेशनमध्ये आपण पॉलिटिकल सायन्समधील महत्त्वाचा, ठीक आहे, तर आजच्या सेशनमध्ये आपण राज्यशास्त्र विषयामधील युनिट 2 जे आहे पॉलिटिकल थॉट, त्यामधील राजकीय विचार यावरील जे अत्यंत महत्त्वाचे प्रश्न आहेत जे की आपल्या एक्झामसाठी सध्याच्या शुअर शॉर्ट क्वेश्चन येतील. ठीक आहे, म्हणजे राजकीय विचार यावरील अत्यंत महत्त्वाचे प्रश्न, sure short questions for important exam आपली जी आहे त्याच्यासाठी येणार आहे 15 जून, ज्यांचं टार्गेट आहे त्यांच्यासाठी अत्यंत महत्त्वाचं असं सेशन आहे. शेवटपर्यंत बघत राहा. ज्यांनी अजूनपर्यंत आपल्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल त्यांनी जरूर सबस्क्राईब करा आणि सेशन आवडल्यास नक्की लाईक करा. ठीक आहे, तर त्या अगोदर आपण एक गोष्ट जाणून घेऊया की महाराष्ट्र सेट 2025 करिता पॉलिटिकल सायन्समध्ये आम्ही तुम्हाला कोणकोणत्या गोष्टी प्रोव्हाइड करत आहोत. तर या कंप्लीट कोर्समध्ये आम्ही तुम्हाला daily live lecture, full syllabus video lectures, full syllabus notes provide करत आहोत. त्याही इंग्लिश आणि मराठी या दोन्ही माध्यमातून आपली नोट्स प्रोव्हाइड करत आहोत. त्यासोबतच मॉक टेस्ट आहे, तसेच practice previous years question with solution, जे काही इम्पॉर्टंट ट्रिक्स आहेत ते आपण पाहत आहोत, जे की आजचं सेशन आपलं याबाबतच आहे. ठीक आहे, ही कम्प्लिटली आपली नवीन बॅच आहे. 15 जून ज्यांचं टार्गेट आहे, 15 जूनसाठीची नवीन बॅच आहे. 24 मार्च 2025 पासून स्टार्ट होत आहे. फी स्ट्रक्चर आहे, फी आहे 10,000 रुपये, पण तुमच्यासाठी डिस्काउंट करून ती फक्त असणार आहे 8,000 रुपये. या 8,000 रुपयामध्ये जेव्हा तुम्ही पेपर सेकंडसाठी ॲडमिशन घेत असाल त्यासोबतच तुम्हाला पेपर फर्स्ट अगदी मोफत मिळत आहे, म्हणजे get complete paper first free with paper second. ठीक आहे, तर याकरिता आपल्याला काय करायचं आहे, तर या ठिकाणी दिलेल्या कॉन्टॅक्ट नंबरवरती आपल्याला व्हॉट्सअप करायचं आहे, कॉन्टॅक्ट करायचं आहे. त्याच पद्धतीने ग्लोबल ऑनलाईन ॲप जे आहे ते ॲप आपण डाउनलोड करून आपण आपलं नाव या ठिकाणी रजिस्टर करू शकता. टार्गेट खूप जवळ आलेलं आहे, 15 जूनला आपली एक्झाम आहे, खूप कमी दिवस राहिलेले आहे, तर त्या दृष्टिकोनातून लवकरात लवकर आपल्याला पॉलिटिकल सायन्ससाठी क्लिअर होण्याकरिता लवकरात लवकर सेशन जॉईन करणं गरजेचं आहे. ठीक आहे, तर आपण म्हटल्याप्रमाणे की आजच्या सेशनमध्ये आपण युनिट 2 मधील जे अत्यंत महत्त्वाचे प्रश्न आहेत जे की PYQ previous इयर्सला सुद्धा पडलेलं आहे, ते नेमके क्वेश्चन काय आहेत आणि पॉलिटिकल थॉटचा नेमका अभ्यास करणं म्हणजे नेमकं काय असतं किंवा त्या रिलेटेड कसे क्वेश्चन विचारले जातात हे आज आपण आजच्या सेशनमध्ये पाहणार आहोत. ठीक आहे, तर first question that here, who describe freedom as the silence of the laws? हा बऱ्याच वेळा प्रश्न पडलेला आहे की कोणी स्वातंत्र्याचे वर्णन कायद्याचे मौन असे केलेलं आहे. ठीक आहे, first option is that here Isaiah Berlin, Thomas Hobbes, Milton Friedman का जे.एस. मिल, ज्यांनी कायद्याचे मौन म्हणून असं आपल्याला स्वातंत्र्याचे वर्णन केलं. आता फ्रीडम जी कन्सेप्ट आहे आपल्याला, तर त्या रिलेटेड हा क्वेश्चन आपल्याला विचारण्यात आलेला आहे. ठीक आहे, तर नेमकं कोणी कायद्याचं वर्णन, जे की कायद्याचे मौन, स्वातंत्र्याचे वर्णन हे आपलं मौन म्हणून असं केलेलं आहे. ठीक आहे, स्वातंत्र्याच्या कन्सेप्टमध्ये आपण ह्या गोष्टी पाहिलेल्या आहेत की नेमकं कोणी स्वातंत्र्याचे वर्णन कायद्याचे मौन केलेलं आहे. तर त्याचा आन्सर आहे, answer is that here B, Thomas Hobbes जे आहेत त्यांनी सायलेन्स ऑफ the laws म्हणजे freedom as a silence of the laws असं वर्णन थॉमस हॉब्सने यांनी केलेलं आहे. ठीक आहे, next question here is that from whom does Marx borrow but fundamentally modify his dialectic method? बरोबर, मार्क्सने कोणाकडून द्वंद्वात्मक पद्धती स्वीकारून त्यामध्ये मूलभूत पुनर्रचना केलेली आहे? म्हणजे जी काही द्वंद्वात्मक पद्धती आहे, बरोबर, जी डायलेक्टिक मेथड जी आहे मार्क्सची, ती सुरुवातीलाच म्हणजे फाउंडेशन त्याचं आहे का नाही आहे, फंडामेंटल त्यांनी मांडलेलं आहे का नाही आहे, तर मार्क्सने ही कुणाकडून तर घेऊन त्याची ते मॉडिफाय केलेले आहे, त्याची पुनर्रचना केलेली आहे. तर ते नेमकं कुणाकडून घेतलेलं आहे? Option that here Kant, Hegel, Adam Smith का लुडविग फॉयरबॅक. ठीक आहे, तर यामधील आपल्याला नेमकं कोणता आन्सर असेल ते तुम्ही देऊ शकता. मला कमेंट बॉक्समध्ये सुद्धा पटपट आन्सर दिलेत तरी चालेल, म्हणजे तुम्हाला नेमकं तेवढा स्पेस मिळून जाईल. ठीक आहे, कमेंट बॉक्समध्ये मला आन्सर द्यायचं. ठीक आहे, मार्क्सने कोणाकडून द्वंद्वात्मक पद्धती स्वीकारून त्यामध्ये मूलभूत पुनर्रचना केलेली आहे? कांट, हेगेल, ॲडम स्मिथ का लुडविग फुएरबॅक? तर ह्याचा आन्सर आहे, आन्सर is that B, हेगेलकडून मार्क्सने काय केलेलं आहे की द्वंद्वात्मक पद्धती स्वीकारून त्यामध्ये मूलभूत पुनर्रचना केलेली दिसून येते. ठीक आहे, त्यासोबतच तिसरा प्रश्न असा आहे की Hegel, very good Priyanka madam. ठीक आहे, next question here is that who argue that life, liberty and property are inalienable rights of man? ठीक आहे, जीवन, स्वातंत्र्य आणि संपत्ती हे हिरावून न घेता येणारे मानवाचे हक्क आहेत असं नेमकं कुणी म्हटलेलं आहे? अरिस्टॉटल, रुसो, हॉब्स की लॉकनी म्हटलेले. ठीक आहे, म्हणजे आपण लाईफ, लिबर्टी, प्रॉपर्टी म्हणजे हे जे मूलभूत हक्क आहेत, मानवाचे हक्क आहेत, ते हिरावून घेताच येणार नाहीत असं कोणी म्हटलेलं आहे? Aristotle, Rousseau, Hobbes, Locke.
ठीक आहे, तर सुरुवातीला जेव्हा मानवी हक्क ही संकल्पना मांडलेली जाते, अरिस्टॉटलने ही हक्क संकल्पना मांडलेली आहे, रुसो, हॉब्स, लॉक, रुसो यांनी मांडलेली आहे. पण सगळ्यात सुरुवातीला कोणी मांडले आणि नेमकं ते आर्ग्युमेंट कोणी केलेलं आहे हे आपल्याला माहिती असलं पाहिजे. तर लाईफ, लिबर्टी अँड प्रॉपर्टी याबाबत कोण बोललेलं आहे याचा आन्सर मला तुम्ही कमेंट बॉक्समध्ये देऊ शकता की याचा नेमकं आन्सर काय असेल. ठीक आहे, सगळ्यात सुरुवातीला मांडलेली कन्सेप्ट आहे, त्यामुळे याचा आन्सर आहे लॉक. लॉकने सांगितलेलं आहे की व्यक्तीला स्वातंत्र्य असायला हवं, लाईफ, लिबर्टी, प्रॉपर्टी ही मानवाचे मूलभूत हक्क आहेत आणि ते कुणाकडूनही काय करून घेऊ शकत नाही, हिरावून घेऊ शकत नाही. तर त्यामुळे त्याचा आन्सर आहे D Locke. Next question that sorry, who among the following favoured qualification as the basis for right to vote? ठीक आहे, खालीलपैकी कोणी मतदानाच्या अधिकारासाठी गुणवत्ता हा आधार असावा असं सांगितलेलं आहे. राईट टू वोट क्वालिफिकेशन असायला हवं असंच आहे. चुकून या ठिकाणी उत्तर क्लिक झालेलं आहे, पण तुम्ही सांगू शकता की नेमकं कोणी केलेलं आहे. जे बेंथम यांनी केलेलं आहे, जे एस मिल यांनी केलेलं आहे का, टी एच ग्रीन केलं आहे का, ई बार्कर? तर जे एस मिल यांनी सांगितलेलं आहे की मतदानाच्या अधिकारासाठी गुणवत्ता हा आधार असला पाहिजे. तर या पद्धतीने याचा आन्सर आहे, answer is that B. Next question here, Rawls principle of distributive justice is based on the notion of desertion, difference principle, equality या entitlement. Okay, म्हणजे रॉल्स वितरणात्मक न्याय हे तत्व कोणत्या कल्पनेवरती आधारित आहे? बरोबर, डिस्ट्रीब्युटिव्ह जस्टिस, रॉल्सने काय मांडलेलं आहे, जस्टिस मांडलेला आहे, त्यामध्ये परत त्यांनी एक वितरणात्मक न्याय हे तत्व मांडलेलं आहे. बरोबर, वितरणात्मक न्याय हे तत्व मांडलेलं आहे. तर हे नेमकं कोणत्या संकल्पनेवरती आधारित आहे? त्यागावरती आहे, फरक तत्वावरती आहे, समानतेच्या तत्वावरती आहेत की हक्काच्या तत्वावरती आहे? तर ह्याचा आन्सर काय आहे? Okay, Dnyaneshwar Kawale sir, very good. याचा आन्सर आहे फरक तत्व. रॉल्सच्या वितरणात्मक न्याय तत्व हे फरक तत्व या कल्पनावरती आधारित असलेलं दिसून येतं. प्रियंका मॅडम, व्हेरी गुड. ठीक आहे, next question, who is known as the father of liberal political philosophy? ठीक आहे, who is the known as the father of liberal political philosophy?
First option is that here Thomas Hobbes, second James Bodin, third one John Locke, last one Rousseau. ठीक आहे, हे तर आन्सर प्रत्येकाला आलंच पाहिजे. हा फार बेसिक क्वेश्चन आहे, हा प्रिव्हियस इयर्सला सुद्धा पडलेला आहे. ठीक आहे, काय सांगितलेलं आहे तर उदारमतवादी राजकीय तत्वज्ञानाचे जनक नेमकं कोणाला म्हटलेलं आहे? सगळ्यात सुरुवातीला लिबरल थेअरी नेमकी कुणी मांडलेली आहे ही गोष्ट आपल्या ठिकाणी विचारलेली आहे. आजच्या सेशनमध्ये बरेच आपले वन लाईनर क्वेश्चन आहेत, जसे की सुरुवातीला मागच्या एक्झाम्सना हे बरेच क्वेश्चन विचारले गेले. ह्या पद्धतीची तुमची प्रॅक्टिस व्हावी या कारणाने आजच्या सेशनमध्ये हे घेतलेले आहेत. त्याबरोबर जे कॉम्प्लिकेटेड क्वेश्चन आहेत ते सुद्धा आपण घेणार आहोत. त्यावर आपण पबॅटचे सुद्धा क्वेश्चन घेतलेले आहेत. आणि नेक्स्ट सेशन किंवा अजून तुम्हाला जर वाटत असेल की मॅम यावरती आपलं क्वेश्चन आन्सर व्हावं तर नेमकं कोणत्या युनिट वरती व्हावे हे जर असं वाटत असेल तर तुम्ही मला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगू शकता की ह्या या युनिटवरती आपण क्वेश्चन आन्सर घेऊ शकतो म्हणून. ठीक आहे, ओके प्रियंका मॅडम. उदारमतवादी राजकीय तत्वज्ञानाचे जनक हे ऑब्विसली जॉन लॉक यांना म्हटलं जातं. खूप बेसिक प्रश्न आहे, असले प्रश्न अजिबात चुकता कामा नये. हे जर बीट्स, हे जर क्वेश्चन असे जर तुम्हाला पकडता आले तर नक्कीच तुमचा स्कोअर हा वाढत जातो. ह्या साध्या साध्या गोष्टी असतात, ह्याच्यामध्ये जर तुम्ही सिली मिस्टेक्स जर केल्या तर त्या फार महागात पडतात, कारण बरेच क्वेश्चन आपल्या हातातले असतात, तिथे शुअर शॉट ते क्वेश्चन आपल्याला घेता आलेच पाहिजे. ठीक आहे. Now next question here, which philosopher believed the state of nature was a war of all against all? ठीक आहे, फर्स्ट वन रुसो, लॉक, रॉल्स या हॉब्स. ठीक आहे, निसर्गाची अवस्था ही सर्वांचे विरुद्ध सर्वांचे युद्ध आहे असे कोणता तत्वज्ञानी मानतो किंवा असं कोणत्या तत्वज्ञानानं मांडलेलं आहे? ठीक आहे, Indian political thought MCQ. Okay, ठीक आहे, चालेल. ह्याचा आन्सर काय असेल? निसर्गाची अवस्था ही सर्वांच्या विरुद्ध सर्वांचे युद्ध आहे असं कोणत्या तत्वज्ञानानं मांडलेलं आहे? रुसो आहे, लॉक आहे, रॉल्स आहे की हॉब्स आहे? आता हे तर जॉन रॉल्स हे जस्टिस विषयी बोलतात, त्यामुळे हा एलिमिनेट होऊ शकतो. राहतो काय? हॉब्स, लॉक, रुसो. आता निसर्गाची अवस्था, बरोबर, हॉब्स, लॉक, रुसो यांनी सामाजिक करार मांडले. सगळ्यात सुरुवातीला निसर्गाची अवस्था कुणी मांडली किंवा नेमके व्यक्तीचे हक्क काय असतात, सर्वांचे विरुद्ध सर्वांचे युद्ध म्हणजे नेमकं काय आहे? रुसोनं काय केलेलं आहे की सामाजिक कराराविषयी बोललेलं आहे, हे उदारमतवादी तत्वज्ञानाविषयी जास्त बोलताना दिसतं, त्यामुळे याचा आन्सर आपल्याला डी म्हणता येईल. हे अशा पद्धतीने जर तुम्ही इलिमिनेशन करण्याची पद्धत सवय लावली तर तुम्हाला ते योग्य उत्तरापर्यंत पोहोचता येऊ शकतं की निसर्गाची अवस्था आम्हाला सांगितलेली आहे, नेमकं काय विचारले तर सर्वांचे विरुद्ध सर्वांचे युद्ध हे नेमकं कुणी म्हटलेलं आहे? हे थोडंसं अप्लाइड जर पाहिलं, अनालिटिकल व्ह्यूने जर हा क्वेश्चन पाहिला तर याचं तुम्हाला आन्सर येऊ शकतो. ठीक आहे, अत्यंत साधा सरळ वन लाईनर क्वेश्चन आहे, त्यामुळे आपल्याला सहज सुटू शकतो की निसर्गाची अवस्था ही सर्वांची विरुद्ध सर्वांची युद्ध असं कोणत्या तत्वज्ञाने म्हटलेलं आहे, तर ते नेमकं हॉब्सने म्हटलेलं आहे असं दिसून येतं. ठीक आहे, next question. Okay, Marx concept of justice demands. ठीक आहे, Marx concept of justice demand a state regulated justice, abolition of class structure, making of just laws, placing means of production under the state control. ठीक आहे, तर कोड्स दिलेले आहेत. फर्स्ट ऑप्शन आहे ए, सी अँड डी. आपल्याला नेमकं मार्क्स या न्यायाची संकल्पनेची आवश्यकता आहे. न्याय संकल्पना जी आहे ती मार्क्सच्या बाबत या ठिकाणी विचारलेली आहे. मार्क्सच्या न्यायाच्या संकल्पनेची आवश्यकता आहे कशासाठी, तर स्टेट रेग्युलेटेड होण्यासाठी किंवा राज्य नियमित न्याय मिळण्यासाठी, वर्ग रचनेची उच्चाटन होण्यासाठी, न्याय कायदे बनवण्यासाठी आहे की उत्पादनाची साधने राज्याच्या नियंत्रणाखाली ठेवण्यासाठी आहे. तर आपल्याला काही कोड्स दिले आहेत की ह्या कोड्समध्ये नेमकी न्याय संकल्पना कशी असली पाहिजे, तर याचा आन्सर तुम्ही देऊ शकता. अ मध्ये, ए मध्ये सांगितलेलं ए सी डी, बी मध्ये सांगितलेलं A B C D, C मध्ये सांगण्यात आलेले सी आणि डी आणि डी मध्ये सांगितलेले बी आणि डी. तर याचं नेमकं आन्सर काय असू शकतं? ठीक आहे, आता या ठिकाणी मार्क्सची न्यायाची संकल्पना सांगितलं, काय आवश्यकता आहे नेमकी न्यायाच्या संकल्पनेमध्ये, तर राज्य नियमित पाहिजेच आहे, बरोबर. न्याय संकल्पनेमध्ये वर्ग रचनेचे उच्चाटन असायलाच हवे, ही मेन थीम आपल्याला मार्क्सच्या न्यायाच्या संकल्पनेमध्ये दिसून येते. Very good sir, Kolhe sir, very good. न्याय कायदे बनवणे बरोबर आहे, उत्पादनाची साधने राज्याच्या नियंत्रणाखाली ठेवणे हेही तितकंच बरोबर आहे. त्यामुळे याचं आन्सर नेमकं काय असू शकतं, तर आपल्याला दिलेल्या संहितेनुसार, दिलेल्या कोर्सनुसार मार्क्स या न्यायाच्या संकल्पनेची आवश्यकता असलेलं जे योग्य उत्तर आहे ते बी आहे, ज्या ठिकाणी ए बी सी डी हे चारही पर्याय मार्क्स या न्यायाच्या संकल्पनेची आवश्यकता सांगत असताना दिसून येतं. ठीक आहे, इथपर्यंत कुणाला काही शंका असेल तर जरूर विचारा, किंवा काही डाऊट असेल किंवा काही गोष्टींचं समजा एक्झाम जवळ आलेली आहे त्या दृष्टिकोनातून आम्हाला राज्यशास्त्र विषयामध्ये काही अडचणी आहेत, काही समस्या आहेत, त्याचं सोल्युशन किंवा नेमकं त्या कशा सॉल्व्ह करायचं हे जर तुम्हाला वाटत असेल तर जरूर कमेंट बॉक्स, चॅट बॉक्समध्ये तुम्ही मेसेज करा, त्यानुसार आपले सेशन्स होत राहतील, त्यानुसार तुमचं सोल्युशन तुम्हाला दिले जाईल. ठीक आहे. Next question here, who is the author of the Rights of Men? ठीक आहे, the rights of मेनचे लेखक कोण आहेत? हे बऱ्याच वेळा हाही प्रश्न विचारले. या ठिकाणी घेण्याचं नेमकं कारण काय की आपल्याला नेमकी ऑथर काय आहेत, बरोबर, नेमकी लेखक कोण आहेत आणि त्या रिलेटेड नेमकी ज्याची पुस्तक आहेत ते नेमके कोण आहेत हे आपल्याला नक्की माहितीच असलं पाहिजे. मी पॉलिटिकल थॉट शिकवताना सुद्धा आपल्याला सांगितलेलं होतं की पॉलिटिकल थॉट जेव्हा आपण अभ्यासतो तेव्हा जे बुक्स येतील त्या रिलेटेड जे ऑथर्स असतील ते नोट डाऊन करून ठेवायचेच आणि रोजच्या रोज ते रीड करायचे, जेणेकरून 1 ते 2 प्रश्न तर नक्कीच आपल्याला ऑथर आणि बुक्सवरती असतोच असतो. त्यामुळं आत्तापर्यंत पुढे तुम्ही एक्झामची जशी तयारी करत राहाल त्यानुसार तुम्हाला लक्षात येईल की Thomas Paine, okay Priyanka ma'am, तर त्यानुसार तुम्हाला लक्षात येईल की जर रोजच्या रोज तुम्ही पॉलिटिकल थॉटमध्ये जर समजा जे महत्त्वाचे थिंकर्स आहेत त्या रिलेटेड जे बुक्स आहेत हे जर फक्त लिहून ठेवू नका, तर त्यानुसार रोजच्या रोज त्यावरती एक नजर टाकत जा. अगदीच पाठांतर करू नका, पण रोजच्या रोज जेव्हा तुम्ही ते बघत राहता तेव्हा तुमच्या लक्षात येतं किंवा एक्झामच्या वेळी ते तुम्हाला नक्की क्लिक होतो. त्यामुळे या रिलेटेड असणारे प्रश्न हे हातचे अजिबात सोडायचे नाही. The rights of मेनचे लेखक नेमके कोण आहेत आणि या रिलेटेड अजून काही पुस्तके आहेत ती सगळी आपल्याला लिहून ठेवायची आहेत आणि त्यानुसार ती रोजच्या रोज आपल्याला रिवाईज करायची आहे. ठीक आहे, तर याचा ॲन्सर काय आहे? एडमंड बर्क आहे, थॉमस पेन, जॉन लॉक की TH green? तर प्रियांका मॅमने व्यवस्थित सांगितलं की थॉमस पेन जे आहेत ते the right of मेनचे लेखक आहेत. म्हणजे आपल्याला नेमके पुस्तके आणि जे काही त्याचे लेखक आहेत यावरती प्रश्न विचारले जातात. Next question is the Rousseau favoured. असाच प्रश्न विचारलेला आहे की नेमके रुसोने, सॉरी हा प्रश्नही परत आपल्याला परत हे झालेला आहे, रुसोने नेमकं कशाचं समर्थन केलेलं आहे? Representative democracy, indirect democracy, direct democracy का मिक्स डेमोक्रेसी? नेमकं रुसोने कशाचं समर्थन केलेलं आहे? प्रातिनिधिकचं केलेलं आहे, अप्रत्यक्ष का प्रत्यक्ष? रिप्रेझेंटेटिव्ह तर नक्कीच नाही, प्रत्यक्ष लोकशाही सुद्धा रुसोने सांगितलेले, प्रत्यक्ष लोकशाहीचे समर्थन हे रुसोकडून केलेलं दिसून येतं. म्हणून याचं उत्तर आहे सी, जे की रुसोने नेमकं प्रत्यक्ष लोकशाहीचे समर्थन केलेलं आपल्याला दिसून येतं. ह्या सेशनमध्ये आपल्याला नेमके पॉलिटिकल थॉटचे जे वन लाईनर अत्यंत महत्त्वाचे क्वेश्चन होते आणि नेमकी त्याची दिशा काय असावी ज्या रिलेटेड महत्त्वाचे प्रश्न आज आपण घेतलेले आहेत. म्हणजे नेमके तुम्हाला आजच्या सेशनमध्ये काय लक्षात आलं की आपल्याला जी महत्त्वाची पुस्तके विचारली जातात त्याचे ऑथर्स आपण लिहून ठेवले पाहिजेत. वन लाईनर क्वेश्चन असतात ते आपले हातचे मार्क्स असतात ते आपले अजिबात जाता कामा नयेत. आणि असे बरेच क्वेश्चन आहेत की ते इलिमिनेशन मेथडनी सुटतात. आता ह्या रिलेटेड आपले जे काही PYQ मध्ये महत्त्वाचे कॉम्प्लिकेटेड क्वेश्चन युनिट 2 वरती जे विचारण्यात आलेले आहेत त्याचंही आपण एक सेशन घेणार आहोत. म्हणजे तुमचं युनिट 2चे जे महत्त्वाचे प्रश्न आहेत ते तुम्हाला व्यवस्थितरित्या सोडवता येतील. आणि शक्यतो युनिट 2 मध्ये जास्तीत जास्त आउट ऑफ मार्क्स घेण्याचा प्रयत्न करा, यामध्ये एकही मार्क्स घालवू नका, कारण पॉलिटिकल थॉटमध्ये जास्तीत जास्त त्याची थीम काय ही एकदा तुम्हाला लक्षात येईल. नेमकं आता जॉन लॉक जेव्हा म्हणतो तो उदारमतवादी तत्वज्ञानी आहे, बरोबर, त्याला जनक म्हटलं जातं, तो स्वातंत्र्याचं समर्थन करतो. मग स्वातंत्र्य म्हणजे नेमकं काय, कसलं स्वातंत्र्य त्याला अपेक्षित आहे, व्यक्तीचे स्वातंत्र्य म्हणजे नेमकं काय, व्यक्तीला का स्वातंत्र्य देण्यात यावं किंवा व्यक्ती विवेकी का असते, म्हणजे असाच लिंकने जर तुम्ही अभ्यास करत गेला तर तुम्हाला प्रॉपर लक्षात येईल की कारण हा पॉलिटिकल थॉटचा खूप महत्त्वाचा बेनिफिट असा असतो की गोष्टीसारखं जेव्हा तुम्ही त्या गोष्टी लक्षात ठेवत जाताना तेव्हा तुम्हाला त्याचा प्रॉपर वापर करता येतो आणि प्रॉपर ॲनालिसिस झाल्यामुळे तुम्हाला त्याचा एक्झाममध्ये नीट काय होतं समराईज होतं, त्याचवेळी रिअलाईज पण होतं की नाही ही एक्झाममध्ये ह्या ह्या गोष्टी आपण ह्या ह्या लिंकने लक्षात ठेवल्या आणि त्यानुसार तुम्ही योग्य जे उत्तर आहे त्यावरती क्लिक करता किंवा योग्य जे उत्तर आहे ते तुम्ही नोट डाऊन करता. त्यामुळे पॉलिटिकल थॉटमध्ये जास्तीत जास्त आउट ऑफ मार्क्स आणण्याचा प्रयत्न करा. जास्तीत जास्त जितकी रिव्हिजन कराल तितका तुम्हाला जास्त त्याचा फायदा होईल. महत्त्वाच्या गोष्टी ज्या असतील त्या नोट डाऊन करण्याची सवय लावून घ्या. परीक्षा अत्यंत जवळ आलेली आहे, त्या दृष्टिकोनात तुम्ही जास्तीत जास्त जितकी रिव्हिजन कराल तेवढा तुम्हाला जास्त फायदा होणार. आणि त्यासोबतच पॉलिटिकल सायन्ससाठी तुम्हाला आम्ही नवीन बॅच घेऊन आलेलोच आहोत. हा प्लॅटफॉर्म ग्लोबल ऑनलाईन प्लॅटफॉर्म तुम्हाला एक चांगलं येणाऱ्या एक्झामसाठी तुम्हाला काय करून देऊ शकते, शुअर शॉट तुमची ही एक्झाम क्लिअर होऊ शकते जर तुम्ही आमच्याप्रमाणे जवळपास पॉलिटिकल सायन्सचे रेकॉर्डेड सेशन्स आहेत, MCQ sessions आहेत, म्हणजे नेमकं MCQ कसे सोडवायचे हे अत्यंत महत्त्वपूर्ण रेकॉर्डेड सेशनमध्ये आम्ही तुम्हाला प्रोव्हाइड करत आहोत. त्यासोबतच फुल सिलेबस तुम्हाला रेकॉर्डेड सेशन आम्ही तुम्हाला देत आहोत. आत्तापर्यंत ॲडमिशन घेतलेल्या विद्यार्थ्यांचे जवळपास 2 ते 3 वेळा आत्तापर्यंत रिव्हिजन करून झालेले आहे. तुमची होणं जर अपेक्षित असेल तर लवकरात लवकर तुम्ही या ठिकाणी पॉलिटिकल सायन्सला ॲडमिशन घेणं गरजेचं आहे. नोट्स तर तुम्हाला दिल्या जातातच, बरोबर, नोट्स तर तुम्हाला प्रोव्हाइड केल्या जातातच, त्यासोबतच जे फुल सिलेबस तुम्हाला जे काही व्हिडिओ लेक्चर्स पाहायला मिळतात त्या अत्यंत महत्त्वाच्या आहेत. त्यासोबतच PPT स्लाइडसुद्धा तुम्हाला प्रोव्हाइड केल्या जातात, जे तुम्हाला शिकवलं जातं ते सुद्धा तुम्हाला नोट्स फॉर्ममध्ये प्रोव्हाइड केलं जातं. आणि हे एक्झामसाठी अत्यंत महत्त्वाचं आहे, जेणेकरून तुम्हाला येणाऱ्या अटेम्प्टमध्ये क्रॅक करण्यासाठी हे खूप महत्त्वाचं राहणार आहे. तर अशा पद्धतीने आपण राज्यशास्त्र विषयामध्ये जे सेट करू इच्छितात त्यांच्यासाठी अत्यंत महत्त्वाची ही न्यू बॅच आहे की लवकरात लवकर जॉईन करणं गरजेचं आहे. जर कुणाला आणि काही शंका असेल तर जरूर विचारू शकता चॅट बॉक्समध्ये, आम्ही तुम्हाला त्याची उत्तरे लगेच देऊ. ठीक आहे.
ठीक आहे, काही हरकत नाही. जर तुम्हाला काही शंका असेल तर जरूर तुम्ही विचारू शकता. आजचं सेशन आपण ह्या ठिकाणी समाप्त करत आहोत. उद्या परत आपण नक्की भेटू. त्यासोबतच आपलं लाईव्ह सेशन हे चालूच राहणार आहे, नक्की जॉईन करा. ज्यांना आजचं सेशन आवडलं असेल त्यांनी जरूर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. ठीक आहे, ओके. आज आपण ओके क्लासेस लाईव्ह असतील का फक्त रेकॉर्ड? दोन्ही अक्षय सर असतात, लाईव्हसुद्धा असतात रोज आणि रेकॉर्डेडसुद्धा आहेत. लाईव्ह सेशनसुद्धा आपल्या अल्टरनेट डेजला आपण घेतोय सध्या आणि एक्झामच्या जशी जवळ तसे आपण रोज लाईव्ह क्लासेस आपले राहणारच आहेत. रेकॉर्डेड सेशनमध्ये आपला पूर्ण सिलेबस आहेच आहे, त्यासोबतच आपल्या MCQची की आपली एक्झामच ही MCQची आहे, तर मल्टिपल चॉईस क्वेश्चनची आहे, तर त्या दृष्टिकोनातून प्रत्येक युनिटवरती सुद्धा जे क्वेश्चन विचारले जातात किंवा एक्सपेक्ट आहेत आणि त्याही पेक्षा महत्त्वाची क्वेश्चन विचारण्याची जी काही पद्धत आहे, बरोबर, क्वेश्चन विचारण्याच्या ज्या काही पद्धती आहेत त्या पद्धती म्हणण्यापेक्षा नेमकं आन्सर कसं टॅकल करायचं, कोणकोणत्या मेथडनी टॅकल करायचं, कोणकोणत्या मेथड यूज करायच्या, एलिमिनेशन मेथड असेल, वन लायनर क्वेश्चन असेल, मग अशा गोष्टी ज्या आहेत त्या तुम्हाला MCQ सिरीजमध्ये सुद्धा बघायला मिळतील. आणि महत्त्वाचं म्हणजे आपला ग्रुप असतो, व्हॉट्सअप ग्रुप आहे, तुम्ही मेंटरशिपची कन्सेप्टसुद्धा आपण राबवत आहोत. ज्या विद्यार्थ्यांना काही अडचणी असतील ते पर्सनल मेसेजसुद्धा करू शकतात, पर्सनल आपण त्यांना गाईडसुद्धा करतो सर. ठीक आहे, आणखी काही शंका आहे का Akshay sir? Okay, Shrikant sir काय म्हणतात, मॅम आत्ता मी फर्स्ट इयरला सेकंड सेमिस्टर फॉर्म भरू शकतो का? सेकंड इयरला गेल्यानंतर फॉर्म भरता येतो, आता फर्स्ट इयरला आहात तरीसुद्धा तुम्ही आपलं नोटिफिकेशन जे आलेलं आहे त्याच्यामध्ये जे आपलं रूल्स अँड गाईडलाईन्स जे दिलेले आहेत ते तुम्ही डिटेल्स वाचा. शक्यतो सेकंड इयरलाच आपण फॉर्म भरू शकतो, तरीसुद्धा तुमच्या माहितीसाठी त्या सगळ्या गोष्टी एकदा तुम्ही रीड करून घ्या, म्हणजे तुम्हाला लक्षात येतील. आणि महत्त्वाचं म्हणजे अभ्यास आत्तापासून सुरू करा. जेव्हा नोटिफिकेशन येतं तेव्हा ॲक्च्युली आपली रिव्हिजन व्हायला सुरुवात झाली पाहिजे, कारण पॉलिटिकल सायन्स हा विषय आपण सेटसाठी आत्ताच करतो असं नसतं, तर तो आपण करत जवळपास 11वीपासून बऱ्याच विद्यार्थ्यांचा असतो. तर जेव्हा नोटिफिकेशन येतो तेव्हा अशा पद्धतीने व्हिडिओ सेशन्स असतील, लाईव्ह सेशन्स असतील किंवा MCQs recorded sessions असतील, अशा पद्धतीने तुम्ही ते रिव्हिजन वजा त्याच्याकडे पाहू शकता. ठीक आहे, आणखी तुम्हाला काही शंका आहे का?
ओके, बॅच केव्हापासून स्टार्ट होईल आणि फीज किती आहे? बॅच सर आपली आत्ता येणाऱ्या सोमवारपासून स्टार्ट होतीये, तुम्ही आत्ताही ॲडमिशन घेऊ शकता. आणि फीज आहे आपली 8,000 फी आहे सर. ठीक आहे, 8,000 रुपये म्हणजे टोटल आपली 10,000 फी आहे, पण तुमच्यासाठी 20% डिस्काउंट करून ती 8,000 फी आहे. यामध्ये तुम्ही फक्त पेपर सेकंडच करू शकत नाही, म्हणजे पॉलिटिकल सायन्स ॲडमिशन घेतलं तर त्यासोबतच तुम्हाला पेपर फर्स्ट देखील करता येऊ शकतो. म्हणजे पेपर फर्स्टसाठी तुम्हाला वेगळं ॲडमिशन घ्यावं लागत नाही. यासोबत पेपर सेकंडसोबतच तुम्ही पेपर फर्स्टचे लेक्चरसुद्धा अटेंड करू शकता. त्या ठिकाणी सुद्धा तुम्ही परत जे त्यांचे लाईव्ह सेशन्स असतील, रेकॉर्डेड सेशन असतील, नोट्स असतील, या सगळ्या गोष्टी तुम्हाला पेपर सेकंडसोबत पेपर फर्स्टमध्ये सुद्धा तुम्हाला मिळू शकते तुम्हाला. त्यामुळे आता पेपर फर्स्टची सुद्धा वेगळी 3,000 फी आहे, पण जेव्हा तुम्ही पेपर सेकंडसाठी ॲडमिशन घेता तेव्हा ते तुम्हाला या सगळ्या गोष्टी इन्क्लूड मिळून जातात. ठीक आहे, आणि रोज सकाळी 11 वाजता आपलं लाईव्ह सेशन असतं, रेकॉर्डेड सेशन तुम्हाला बघायला सगळे भेटतात, MCQचे सेशन्स बघायला भेटतात, नोट्स सगळं तुम्हाला प्रोव्हाइड केले जातात. आणि बाकीच्या गोष्टी जर तुम्हाला काही अडचण असेल तर मी असतेच, आणि मी स्वतः सेट नेट क्वालिफाय, नेट मी 3 वेळा क्वालिफाय आहे, त्यामुळे मी जेवढ्या काही माझ्या स्वतःच्या टेक्निक्स असतील त्या सगळ्या तुम्हाला मी देण्याच्या ठिकाणी प्रयत्न करते. ठीक आहे, बरेच विद्यार्थी आता हे आपलं चौथं वर्ष आहे, बरेच विद्यार्थी आपले मागच्या वर्षी क्वालिफाय झालेले आहेत, फर्स्ट अटेम्प्टमध्ये क्लिअर झालेले आहेत. कारण कसं असतं, जोपर्यंत आपल्याला योग्य मार्गदर्शन मिळत नाही तोपर्यंत आपल्याला नेमकी वाट कळत नाही की आपल्याला काय करायला पाहिजे, आणि तोच प्लॅटफॉर्म आम्ही तुम्हाला या ठिकाणी घेऊन आलेलो आहोत. ठीक आहे, आणखी काही तुम्हाला शंका? ठीक आहे, कुणाला काही शंका नसेल तर आपण आजचं सेशन ह्या ठिकाणी समाप्त करूया. आपण नेक्स्ट सेशनला परत भेटूया. ठीक आहे, ओके, धन्यवाद.